बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्ह्यातील काही तलाठ्यांच्या बदल्यांचा प्रस्ताव विभागीय कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे ह्या बदल्या कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असून अशा बदल्या तात्काळ थांबवण्यात याव्या तलाठी मंडळ अधिकारी यांची आस्थापना ही विभागीय अधिकारी कार्यालय स्तरावर ठेवण्यात यावी या मागण्यांसाठी विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघ यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला मी विजय टेकाळे अध्यक्ष विदर्भ मंडळाधिकारी संघ नागपूर आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये विदर्भ मंडळाधिकारी संघ जिल्हा शाखा बुलढाणा तदवतच विदर्भ पटवारी संघटनेच्या माध्यमातून हे जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आपल्या सर्वांना विधित आहेत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी अवैध रेती उत्खनन रेतीसाठी या सबबीखाली पटवारी संघटनेला वेठी धरून पटवारी बांधवांना वेठी धरून ज्या काही अन्यायकारक बदल्या प्रस्तावित केल्या आहे त्याच्यामध्ये दोन हजार अठराचा जो शासन निर्णय आहे ज्याच्यामध्ये काउन्सिलिंग झालं पाहिजे समुपदेशन झालं पाहिजे या सगळ्या गोष्टी त्याचप्रमाणे आणखी जे काही शासन निर्णय आहे या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून अन्यायकारक अशा बदल्या ह्या मान्यतेसाठी माननीय आयुक्त अमरावती यांच्याकडे पाठवलेली आहे ही बाब अतिशय गंभीर आणि पटवारी मंडळ अधिकारी संवर्गावर अन्यायाची करणारी आहे त्यामुळं हा आंदोलनाचा पवित्रा या जिल्ह्यामध्ये पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं घेतलेलं आहे आणि हे आंदोलन आज तिसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी येऊन पोहोचलेलं आहे सुरुवातीला काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं काल प्रत्येक तहसील स्तरावर तालुक्या स्तरावर पटवारी संघटनेकडून एक दिवशी धरणे आंदोलन करण्यात आलं आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन सर्व पटवारी आणि मंडळ अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आजच्या या आंदोलनामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन अन्यायकारक जी काही कारवाई केली ती जिल्हाधिकारी निश्चितपणानं मागे घेतील अशी अपेक्षा आमची आहे इथपर आज कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांनी केली नाही पाण्याकारक बदल्या मागं घेण्यास घेतल्या नाही तर आमचं जे संभाव्य आंदोलन आहे त्याच्यामध्ये डी जमा करणे आणि त्यानंतर बेमुदत सामूहिक रजेवर जाणे हा टप्पा आम्ही या जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत मी विजेंद्र जिल्हा जिल्हाध्यक्ष विदर्भ पटोळ संघ जिल्हा बोलणार आज आम्ही विदर्भ पटोल संघटनेचे तिसऱ्या टप्प्यामधील धरणे आंदोलन जिल्हाधिक कार्यालयासमोर सहकार करत आहोत आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत ज्या अन्यायग्रस्त बदल्याचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयाला पाठवलेला आहे तो रद्द व्हावा जिल्हा स्थापना आमची रद्द व्हावी आमच्या इतर आर्थिक व सेवाविषयक मागण्या जसं की लॅपटॉप प्रिंटर ऑफिस कार्यालय भाडे अशा अनेक मागण्या प्रलंबित आहेत त्या निकाली काढण्यात याव्या यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत पुढचा टप्पा आमचा डी एस सी जमा करणे आणि एकोणतीसपासून आम्ही सर्व कर्मचारी सामूहिक रजे आंदोलन करणार आहोत कर, कर आणि सामूहिक रजेवर जाणार आहोत